खातो गुटखा वाईट खाण्या जिभेला चटका, खेळतो जुगार मटका, संसार होताना फटकार, देना व्यसना झटका, व्यसन फॅशन वाईट वक्त दिसन तिथं खाली बसन ह्याच्यात काही भेटन, गुटखा खाल्ला तोंड पुटन, दारू प्याला लिव्हर पुटन, चांगल्या कामात बंधन तुटन, मित्रमंडळ चांगले ठेवा नाही तर सुरुवातीला पसत्यान ताडी, तुमच्या वेळात त्या नाडी, दारू उचला त्यांना गोडी, इकाव लागन महाडी, इकली गाडी, बायकोची जीर्ण झाली साडी, यार लावना त्या दारूला काडी, धर ज्ञानोबा तुकोबाची जोडीन मंकळन परमार्थाची गोडी. अरे अनावश्यक गोष्ट आहे ती, करायची गरज काय? आणि कीर्तन नुसती ऐकू नका, तर माणसात बदल झाला पाहिजे. तरुण मुलांची संख्या विशेष आहे. तरुण मुलांना सांगतो, 8 दिवसाच्या सप्त्यात आपण महाराज किती मोठे आणले ह्याला किंमत नाही. 8 दिवसामध्ये गावातल्या किती तरुण मुलांनी व्यसन करायचं सोडून दिलं, हा खरा सुवर्ण महोत्सव आहे. या का नुसत्या टाळ्या वाजू नका, किती माळा घालणार आहे तेवढं बोला. कीर्तन संपलं, तुम्ही बी लय चॅप्टर झाले ते टाळ्या दनादन हाणाच्या, म्हणजे आम्ही खुशन तुम्ही खुशन, पुढचं सांगा आम्ही मोकळं झालो तुम्ही न्याला विषय टाळून. नुसते महाराजांना नादी लावू नका, बदल झाला पाहिजे. एक कीर्तन झाले एक तरी माळकरी गावात वाढव ना. मग एका कीर्तनात एक माळकरी गावात वाढत नसेल तर एवढ्याला सप्ते कशासाठी करायचे? हे जर आत्मचिंतन करण्याची गरज आहे ना. आम्ही जे झालो सांगू सांगून तुम्ही पॅक जाय ऐकू ऐकू, तुम्ही काय कमी महाराजा वाटा लावल्यात का 50 वर्षात? चांगली चांगली खपिवली ना, खलास केली ना, मिली ना महाराज आरडू आरडू, बदल काय झाला? तुमच्यात बदल होतो, पण मंडपात आहे तोपर्यंत खरे पटलंय खरे, व्यसन करणं वाईट आहे, नाही करायचं बा. मंडपाच्या बाहेर गेला की तंबाखू हाताव आणि इडा मळता मळताच गप्पा सुरू. <laughs> लय लांबून लांबून महाराज येतात रे, लय आरडत्यात बा. हा, तिसऱ्या दिवशी आता ती जरा बारीकच पिल्लू होतं पण लय जपकिवलं रे आपल्याला. दुसरा म्हणला त्यांनी सांगितलं ना व्यसन करू नका, गप म्हणला सांगतच असते ते, होय होय म्हणायचंच असते, आपण बी चांगलं वागल्या त्यांनी तरी कोणाला सांगावं नीट वागा. अरे वाईट वागणारे आहे तर म्हणून तर चांगलं वागणार की त्यांचं नसतं म्हणावं घ्यायचं, त्यांचा धंदाच आहे तो तंबाखू खाऊन मोकळा. नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा.
आयुष्याचा नका करू नाश.
आता तरी पुढे हाची उपदेश, हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, हाची उपदेश,
आता तरी पुढे हाची उपदेश, हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, हाची उपदेश,
आता तरी पुढे हाची उपदेश, हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, हाची उपदेश,
आता तरी पुढे हाची उपदेश, हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, हाची उपदेश.
नका करू नाश आयुष्याचा,
करू नाश आयुष्याचा,
नका करू नाश आयुष्याचा,
नका करू नाश आयुष्याचा.
सकळाच्या पाया माझे दंडवत, माझे दंडवत, चलो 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 चलो, सकळाच्या पाया माझे दंडवत, माझे दंडवत,
हो सकळाच्या पाया माझे दंडवत, माझे दंडवत, हो सकळाच्या पाया माझे दंडवत, माझे दंडवत,
दंडवत दंडवत ए आता 50 वर्ष मातीत घातले, काय परिवर्तन झालं बुवा?
दंडवत.
नका करू नाश आयुष्याचा. अनावश्यक गोष्ट आहे समाजात काही व्यसन करूच नाही. दुसरा मुद्दा, काही गोष्ट आवश्यक आहे, अन्न वस्त्र निवारा, हे तीन गोष्टी आवश्यक आहेत. अनावश्यक व्यसन, आवश्यक अन्न वस्त्र निवारा, आणि तिसरा अति आवश्यक हरिप्राप्ती. विठ्ठल
ठरे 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 ठरे.
का भगवंताशिवाय सुख नाही. मुळात सुख म्हणजेच भगवंत, हरी म्हणजेच सुख, सुख म्हणजेच हरी. हरीची जरी आपल्याला अर्थार्थी गरज नसली तरी सुखाची गरज आहे. सुखरूप हा हरी असल्यामुळे हरिप्राप्तीची गरज आहे. मग आहे गरज, सांगा ना एखादा मार्ग. पहिल्या चरणात
हरी प्राप्ती से उपाय, हरी प्राप्ती से उपाय,
हरी प्राप्ती उपाय, हरी प्राप्ती उपाय.
धरावे संतांचे ते पाय, धरावे संतांचे ते पाय, तेणे साध ते साधन, तेणे साध ती साधन, धरावे
संतांचे ते पाय, धरावे संतांचे ते पाय,
तेणे साध ती साधन, तेणे साध
साधन.
अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये तुको नाथ बाबा सांगतात, हरी प्राप्तीशी उपाय धरावे संताचे ते पाय. हरिप्राप्ती जर करून घ्यायची असेल संतांचा पाय धरा. पहिला मुद्दा हरिप्राप्ती. हरी कोणाला म्हणायचं? हरी या शब्दाचे अनेक. हरी म्हणजे जो पापाचं हरण करतो तो हरी. हरी उच्चारणे अनंत जातील लयाशी, पापाचं हरण करतो तो हरी. दुसरा मुद्दा चित्ताचं हरण करतो तो हरी. हरीने माझे हरिले. तिसरा मुद्दा कर्माचं हरण करतो, तुका म्हणे हरी काही उरू नेदी. चित्ताचं हरण करतो, पापाचं हरण करतो, कर्माचंही हरण करतो, असा हरी. आणि आणखी एक मुद्दा आहे, हरी हे एक पद आहे मायबाप. आपला वारकरी संप्रदाय बीज मंत्र आहे राम कृष्ण हरी. राम म्हणलं की डोळ्यासमोर काय येतंय? राम, रामायण, सीता, लक्ष्मण, हनुमंतराय, रामायण. क्लिअर चित्रपट उभा राहतो रामाचा. कृष्ण म्हणलं की खोड्या, यशोदा, गोपाळ, अर्जुन, महाभारत. हरी म्हणल्या डोळ्यासमोर काय येतंय?
हरीचा आधार कार्डच नाही. राम म्हणलं की काहीतरी डोळ्यासमोर येत आहे ना? राम म्हणलं येत आहे का नाही येत? आणि राम समजून जर डोळ्यासमोर राम येत नसेल तर तुमच्या जिंदगीत राम नाही. विठ्ठल. राम म्हणलं की माय नाही, कृष्ण म्हणलं की बायोडाटा डोळ्यासमोर होते. हरीचा बायोडाटा काय? हरी बायोडाट्याच्या पलीकडला आहे. हा, त्याच्या हरी हे बायोडाटा नाही, हरी हे पद आहे मायबाप. म्हणून तर म्हणतात हरी. हरी या शब्दाचा त्या परब्रह्म स्वरूप भगवंताचं मूळ स्वरूप आहे, त्या पदाचं नाव आहे हरी. आणि ती प्राप्ती आपल्याला करायची. आणि दुसरा एक म्हणता हरी हा एक प्रकारचा मंत्र सुद्धा आहे बरं का. आणि हा मंत्र आपला नाही. हरी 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 मंत्र हा शिवाचा, मंत्र हा शिवाचा, मंत्र हा शिवाचा.
हरे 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 मंत्र हा शिवाचा, मंत्र हा शिवाचा, मंत्र हा शिवाचा.
हरी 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 मंत्र हा शिवाचा, मंत्र हा शिवाचा, मंत्र हा शिवाचा.
हरे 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 मंत्र हा शिवाचा, मंत्र हा शिवाचा, मंत्र हा शिवाचा.
मन तिचे वाचा तया मोक्ष, मन तिचे वाचा तया मोक्ष, तया मोक्ष. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा
म्हणा.
हरी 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 मंत्र हा शिवाचा हा मंत्र सुद्धा आहे. ते पद आहे सुखाची प्राप्ती करून देणार. आवाज थोडा. हरी प्राप्तीशी उपाय, आनंदाचे परमानंदाचे प्राप्ती हरीच्या पदात आहे, हरीच्या प्राप्ती. मार्ग सोपा सांगा, अवघड नको. अवघड कोणी नकरी सांगताना सुलभ होता गोड वाट. अवघड लोकांना नको, सोपं पाहिजे. जाता अवघड होतं म्हणून तर चक्की आली ना. बटन दाबलं की पीठ, सगळा बदल झालाय. चपात्याचं मशीन आलं, घेतलं का नाही? एवढंच मशीन आहे. मुंडा ठेवलं, मशीन दाबलं, चपाती भाजून बाहेर. आंघोळीचं मशीन आले. आला पाहुणा गावात, करायची कांगळ, हो घाला मशीन मध्ये. पाहुणा मशीन मध्ये गेला, लाईटच गेली, बसला गुतून. बॅटरी मशीन, पाहुणा बाहेर. ते मला वड्यात आंघोळ करी पण मशीनीत घालू का, मेलं असतं ते गुतलं होतं ज्या. म्हणजे लोकांना सोपं पाहिजे ना. पैसे जाऊ द्या, अवघड नको. राईस प्लेट काम आहे सगळं. आम्हाला बी काय काय म्हणतात महाराज, एखादं पुण्यस्मरणाचं कार्य सगळं तुम्हीच आणा, गायक वादक टाळकरी हर्रा सकट.
हा म्हणजे लोकांना काय झालंय, पैसा जास्त झाला आणि कामाचा कटाळा आला, धर्म बुडत आला. दहाव्याचे पंचायत झाली काय कायच्या. तर पुण्यामध्ये एका माणसाने बापाचा दहावाच बामणाला उक्ता दिला कावळ्या सकट. काका मला 10,000 लागले, हे म्हणले 20,000 घ्या, सगळं तुम्हीच करा. काका मला सगळं मी करतो, पण टकलं कुणाचं करू? ते मला ज्याचं कीर्तन ठेवले त्याचं. वर पट्टे बाप तुमचाच आणि चंपी आमची करता का? लोकांना अवघड नको, सोपं पाहिजे. तसं मार्ग हरिप्राप्ती कळालं बुवा, आता त्याच्याशिवाय सुख मिळत नाही. आता नाईला जाणं का होईना, आम्हाला हरीची गरज तर लागलीच आता. आणि मग नाथ बाबा एखादा सोपा मार्ग सांगा. धरावे संताचे ते पाय. संतांचा पाय धरल्याशिवाय हरीची प्राप्ती होऊ शकत नाही. सोपा मार्ग. विठ्ठल. एकच सिद्धांत सांगतो, हरी प्राप्ती शिवपाय धरावे संताचे ते पाय. हरीची सुग्रीवजींना रामप्रभू चंद्रांची भेट झाली, पण मध्ये कोण होते? हनुमंतराय. हनुमंतराय कोण आहेत? संत. हनुमंतराय रूपी संताचा सुग्रीवजींनी पाय धरल्यामुळे राम रूपी हरीची त्यांना प्राप्ती झाली. विषय संपला. विठ्ठल. अहो आल्या कोळी होता. नारदजींसारख्या संतांची भेट झाली म्हणून हरिप्राप्तीशी उपायन. अगोदर धरावे संताचे ते पाय. पण संतांच्या पाय धरायचं ठीक आहे, पण संत कोण आहेत ह्यो बी मुद्दा आहे ना. पोटासाठी संतन झाले कलित बहुत. आता काय संत काय कमी झाले आहे का काय? माणसागणी संत वाटून येतात इतके, आणि कुणी कुणाला संतच म्हणतंय, आणि घरागणी संत झाल्यात, हीच सध्या आपली खंत आहे. विठ्ठल. संत हे व्यापक असतात. संतांच्या अनेक व्याख्या सांग, ज्यांच्याकडे द्वंद्व नाही, द्वैत नाही, जगाचे आघात सण करतात, जिकडं जाईन तिकडं वसंत ऋतूसारखं वातावरण निर्माण करतात, ते संत आहेत. त्यांचे पाय धरा. संतांचा पाय न धरता जर आम्ही देवाकडे गेलो, मिळन पण कळणार नाही. लक्षात ठेवा. संतांना सोडून जर तुम्ही देव मिळन कळणार नाही. मिळालेला देव कळण्यासाठी धरावे संताचे ते पाय. विठ्ठल. आताच नाथषष्ठी झाली, नाथबाबांच्या घरी देव पाणी भरतो. कावडीने पाणी जागरी चक्रपाणी वाहे,
पाणी जागरी चक्रपाणी वाहे,
कावडीने पाणी जागरी चक्रपाणी वाहे,
कावडीने पाणी जागरी चक्रपाणी वाहे.
अनन्य भक्ती भावे नीला मंदिरान मानन,
अनन्य भक्ती भावे नीला मंदिरान
अनन्य भक्ती भावे नीला मंदिर त्यांचे पाय. बाळू आरती स्वामी एकनाथा, बाळू आरती स्वामी एकनाथा, देखना. ए कावडीनं पाणी भरतोय. 36 वर्ष चूक अजून बी. आजही पैठणला चतुर्थीला जायचं, षष्टीला नाही, 2 दिवस आधी. त्या पैठणची परंपरा आहे. आख पैठणगाव कळशीने पाणी वत्त, नाथबाबांच्या जुन्या वाड्यात रांजण आहे, रांजण भरत नाही. ज्यावेळेस भगवंत कुणाच्या तरी रूपाने येतात त्या रांजणामध्ये पाणी वततात, त्याच वेळेस तो रांजण भरतो. म्हणजे देव अजूनही काम करतो. विडवलं. आजही देवाचं अस्तित्व आहे. पैठणला गेल्यावर जावं कधी तिकडे तिकडे बोंबलत फिरण्यापेक्षा जरा देव देश धर्म आपले संत ह्यांचे जरा विचार ठेवा आयुष्यात. असंच एका महाराजांच्या मुखातून त्या काळामध्ये एक जणाने ऐकलं की देव कुणाच्या तरी रूपाने येतात आणि रांगणात पाणी वतात. म्हणल्यावर तो म्हणला मग सोपा मार्ग आहे की हरिप्राप्तीशी उपाय. मुद्दा लक्षात ठेवा बरं का, धरावे संताचे ते पाय. काय संतांचं पाय धरायची गरज आहे? ज्याच्या हातून रांजण भरण तो देव, आणि रांजणापाशी खुर्ची टाकून बसायचं. मुद्दा लक्षात येतोय का बघा. आणि ज्याच्या हातून रांजण भरण तो देव आहे ना, मग विषय संपला. त्याचं दर्शन म्हणजे हरिप्राप्तीशी. खोटा झाला ना अभंग, धरावे संताचे ते पाय. काय संतांकडे जायची गरज आहे, डायरेक्ट देव आहे. विडवलं. आणि ती उलट्या खोपडीचं होतं, जरा आघाव डोक्याचं होतं. 2-4 पुस्तक वाचून डोक्यावर चालणारे बी बरीच आहे, पायाने चालायला लागतं, मन का मोठं ना डोक्यावर चाललं. काहीतरी जी परंपरा आहे त्याच्यानुसार लय गायबाने वाढल्यात. म्हणा आम्हाला एक मला कीर्तन करताना धोतर का घालता, मग काय बरमड्यावर करू का? तू आता धर्म मातीत घातला, उघडा झाला तू, पण आम्ही थोडाफार धर्म जपतोय, जपू दे ना. अरे याचा स्वाभिमान पाहिजे. महाराष्ट्राचा वेश आहे धोतर टोपी. अहो आम्ही जिल्हा परिषद शाळेत होतो, आम्हाला टोप्या होत्या शाळेत, पांढऱ्या टोप्या होते का नाही? तुला माहीत असेल. 2000च्या आतली जी पिढी का 99 2000 तिथपर्यंतच खरा धर्म. 2000च्या पुढे जी जन्मली त्यांच्या आयुष्यात वाटोळच आहे सगळं. म्हणजे 99 पर्यंत बरं होतं बस, 97 98 99 पर्यंत, 2च्या पुढं त्यांनी वाटोळच केलं जगाचं. आणि आमच्या नंतर परत टोप्या बंद झाल्या. पोरं धाकाने टोपी घालायची राव, काय रुबाबदार परत. काळं पोरग असू दे पण टोपीमुळे चमकायचंच नुसतं, असं वजन होतं त्याच्यात सुद्धा. आणि ज्यांनी टोपी आणली नाही त्याच्या परत प्रार्थना झाली की क्लास छेडे घेऊन चला बिगर टोप्यावाली, मळक्या टोप्यावाली, फाटकी का होईना पण खिशात होती का नाही.
धाक होता, परंपरेचं भूषण होतं. आणि जुनी माणसं समोर बसले, टोप्यावाली ठराविक दिसते, वजनदार दिसतं टोप, हे महाराष्ट्राचं प्रतीक. आणि जी ज्यांचा ओपन पेस आहे त्यांचं स्टेडियम, मग त्यांचं टोपी नाही, पटका नाही. आमच्या काळात अजूनही असे कीर्तन असतात पटक्यावाले. आता हे तर पटका बी नाही मला पाहायला भेटलाच, पण टोप्यावाले आहेत मायबाप. ही परंपरा काय तरी नाही. ते आता काय लोकांना वाटतं आम्ही शिकलो म्हणजे आम्ही लय हायपाय झालो. तुम्ही हायपाय नाही झाला, तुम्ही डोक्यात आऊट झाले. विठ्ठल. हो, काय काय ना शहरामध्ये माणसानात बोलायला त्याने कुत्री पाळल्यात आहेत. अरे माणसाला कुत्र्या संग दुस्ती करावं लागते म्हणजे इतकं जीवन खाली गेलं का आपलं? माणसं नाहीत, कुत्र्या संग कुत्रं फिरत आहे. आणि कुत्र साईडच्या सीटावर मालक गाडी चालवत, मग खरं कुत्र कोण आहे बा नेमकं? अरे काय सगळा कलियुगाचा महिमा अवघड झाला. काय कोणाचे कोणाला मेळ राहिला नाही मायबाप. आणि ते धर्मविघातक प्रवृत्तीची माणसं वाढले. आम्हाला जेवण करताना ताटाच्या कडेनं पाणी का फिरवत असता? म्हणलं मग या ते नाही म्हणून. आज जशाच तसंच वागावं लागते, वार करावं नाही तर आमचं बी लोक पीठ करतात. मला एक म्हणलं तुकोबाराने नेला विमान आणतो कोकणात. विमान कुठं उतर म्हणतो तुझ्या बापाच्या रानात गरुडाला काय जागा लागत होते काय? प्रयाण काळी देवे विमान पाठवले. असंख्य शेकडो प्रमाणे तुकोबाराय वैकुंठाला गेले आणि तो आम्हाला शिकवतो. आणि आजही बिजला कधी गेले 12 वाजून 5 मिनिटांना देहूचं वातावरण शांत असते, सगळे झाडं शांत होतात. आणि नांदुरकीच्या झाडाचा पाला नाही, झाड हलते झाड. तुकोबाराय वैकुंठाला गेले, नांदुरकीचं झाड सुद्धा साक्ष देते. आणि हे खोटं वाटलं तर त्याच्या पुढचा सिद्धांत, आळंदीवरून ज्ञानोबाराय पंढरपूरला निघाले की ज्ञानोबारायांच्या मंदिराला निर्जीव कळस हलतोय. ज्ञानोबारायांची ताकद आहे मायबाप. निर्जीव कळस. कीर्तन संपल्या सोशल मीडियावर टाका माऊली प्रस्थान सोहळा, सगळ्या न्यूज चॅनल चित्रीकरण त्याचे सोशल मीडिया व्हिडिओ आहेत, कोण हलवत आहेत? ज्ञानोबाराय समाधीतून बाहेर निघाले, लहरी प्राप्त होतात, सर्व सुखाची लहरी ज्ञानाबाई अलंकापुरी. त्या लहरीच्या जोरावर कळस हलतो. हे ज्ञानोबारायांची ताकद आहे. विडवलं. पण हे दोन चार पुस्तक वाचून चर्चा करणारे काय आणि चर्चा करणारे बी असून द्यावं लागतं. हा, समाजात तीन वर्ग आहेत. एक बोला, एक वर्ग असा आहे तो नुसता चर्चा करतो, चर्चा मोकार, तथ्य नाही, सत्य काय, सार काय, आसार काय माहित नसतं, फक्त चर्चा. दुसरा वर्ग आहे फक्त मोर्चा.